सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. लातूर जिल्ह्यातील दावणगावकडे सर्वांचे लक्ष. लातूर जिल्ह्यातील दावणगाव येथे सकाळी 7 वाजता मतदानास सुरुवात झाली असून सर्वांचे लक्ष दावणगावकडे लागलेले आहे. कारण दावणगावात विविध पक्षांचे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष वास्तव्यास राहतात. काँग्रेसचे युवा तालुका अध्यक्ष महेश भंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजी मुळे, BJPचे तालुका उपाध्यक्ष शिवाजी भोळे असे विविध पक्षाचे तालुकाध्यक्ष व उपाध्यक्ष या गावातील असल्यामुळे इथे मतदार कोणाला कौल देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले असून विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची कस लागणार हे मात्र नक्की आहे. महाराष्ट्र 24 आवाजसाठी विकास भंडे, दावणगाव, लातूर. महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.